आपण बघत आहात MKM news 24.
Shri Rajkumar Badole.
माननीय अध्यक्ष महोदय, गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात व गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात बांगलादेशातून सन 1970-71च्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये निर्वासित बंगाली हिंदू बांधव त्या ठिकाणी निर्वासित करण्यात आले असून ते मुळात नमोशूद्र व पौंड या जातीचे आहेत. पश्चिम बंगाल, ओरिसा आणि देशातल्या इतर राज्यात या लोकांना अनुसूचित जाती या वर्गात ते येतात. 1985 पर्यंत या लोकांना महाराष्ट्रात अनुसूचित जातीच्या सगळ्या सवलती मिळत होत्या. आता ते ओपन कॅटेगरीमध्ये येतात. त्यांना अनुसूचित जातीच्या सवलती मिळाव्यात याबाबत बार्टीमार्फत त्यांचा सर्वेक्षण 2016-17मध्ये करण्यात आला होता व त्याचा अहवाल तयार करण्यात आला आहे. या अहवालावर कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. तसेच या लोकांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी महाराष्ट्रात रहिवासी असणे याबाबत 13 ऑक्टोबर 1967ची मानीव दिनांक करण्यात आलेली आहे. परंतु हे 1970-71च्या दरम्यान आलं असल्यानं ही मानीव दिनांक शिथिल करण्यात यावी ही विनंती या औचित्याच्या मुद्द्याच्या मार्फत करतो. धन्यवाद.